जळगाव येथील विवेकानंद प्रतिष्ठान संचालित प्राथमिक आणि माध्यमिक शाळा वाघनगर येथे नुकताच आमना केळीना जिल्हा हा अनोखा प्रयोग सादर करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक हेमराज पाटील आणि समन्वयिका जयश्री वंडोळे यांच्या मार्गदर्शनात कार्यक्रम प्रमुख कुमुद कुरकुरे यांच्यासह सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांच्या प्रयत्नातून आगळ्या वेगळ्या प्रकल्पाचे सादरीकरण यावेळी करण्यात आले. पाठ्यपुस्तकात असलेले पाठ हे केवळ फळ्यावर न शिकवता ते विद्यार्थ्यांच्या मनात कायमस्वरूपी रुजावे यासाठी शाळेने प्रत्यक्ष विद्यार्थ्यांकडून जळगाव जिल्ह्यातील सुप्रसिद्ध वास्तू, मंदिरं, बाजारपेठ आणि सुप्रसिद्ध असलेल्या इतर वस्तू यांच्या प्रतिकृती तयार करून मॉडेल स्वरूपामध्ये हे सादरीकरण करण्यात आले. साधारणतः वेस्ट मटेरियलपासून सर्व मॉडेल्स उभारण्यात आले. या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्याला खूप काही शिकायला मिळालं असल्याची भावना विद्यार्थ्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. पालकांनी सुद्धा म्हटले आहे की शैक्षणिक अभ्यासक्रमात पाठ्यपुस्तकात असलेला सिलेबस हा शिक्षक आणि मुख्याध्यापक यांनी अतिशय अनोख्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवला असून तो जन्मभर स्मरणात राहील. दैनंदिन आयुष्यामध्ये हे विद्यार्थी त्याचा पुरेपूर वापर करतील. या प्रकल्पाला व्यवस्थापन मंडळासह पालकांनी मोठ्या संख्येने भेट दिली आहे.
जळगावमध्ये जे पुरातत्व मंदिर होते ते आम्ही हाताने तयार केले. जळगावमध्ये जे कंपनी आहे त्याची मॉडेलसुद्धा आम्ही हाताने तयार केले होते. हे बनवताना आम्हाला खूप आनंद मिळाला आणि हे बनवताना शिकायला सुद्धा मिळालं आहे.
माझा मुलगा इयत्ता तिसरी केवड्याला आहे, त्यानेही प्रकल्पामध्ये इथे सहभाग घेतलेला आहे. यांनी जो प्रकल्प आज नियोजित केलेला आहे, गेटमधून एंट्री केल्या केल्या प्रकल्पाचं जे प्रदर्शित केलेलं आहे, अगदी गेटपासून याचं हे कळतं. आणि सुरुवातीलाच त्यांनी आमना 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 जिल्हा खानदेशी भाषेमध्ये लिहिलेलं आहे आणि अगदी केळीचं ते रोपटं, केळीचं खोड तिथे दिसतंय. अगदी तिथूनच सुरुवात होते की प्रकल्प आतमध्ये काय असेल. आणि जळगाव जिल्ह्याबद्दल माहिती म्हटल्यानंतर जळगाव जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्याच्या प्रसिद्ध ठिकाणे जे पर्यटन स्थळं आहेत त्यांची इथे प्रत्येक विद्यार्थ्याकडून यांनी मेहनत करून घेतलेली आहे. अगदी पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांकडून, अगदी लहान मुलांकडून यांनी हे करून घेतलेलं आहे. आतमध्ये गेल्यानंतर तरसोदचे गणपती बाप्पा त्यांचं दर्शन घेतल्यानंतर अगदी त्या स्थळाची तिथलं जागृत देवस्थान म्हणून आपण नतमस्तक होतो असं हे. नंतर कानबाई, खानदेशच्या आपलं कानबाईचं हे आहे ते तिथे दिसून येतंय. त्यानंतर बहिणाबाई, बहिणाबाईंचं त्यांनी अगदी जातं बहिणाबाई प्रत्यक्ष तिथे बसवलेली आहे. भुसावळ जंक्शन दाखवलेलं आहे. त्यानंतर मध्ये जे जिल्हे दाखवले, यावल, चोपडा तालुका, इथपर्यंत त्यांनी सगळे स्थळं, तिथले प्रसिद्ध ठिकाणं, पर्यटन स्थळं याची स प्रत्यक्ष हुबेहूब मॉडेल केलेलं दिसत आहे, प्रतिकृती केलेली दिसत आहे.
आज विवेकानंद शाळेच्या मना जिल्हा प्रदर्शनात येण्याचा योग आला. माझा मुलगा पण या विभागात आहे शिकायला, त्यामुळे मला बऱ्याच प्रदर्शनात सहभाग घेण्याचा संधी नेहमी उपलब्ध असते. पण आज विशेष करून या प्रदर्शनाचं ऑब्झर्वेशन केल्यानंतर ब ब बहुत म्हणजे जास्त प्रमाणात लहान मुलं जे आहे पहिली ते चौथी प्राथमिक विभागाचा मोठं योगदान दिसतं आहे आणि त्यांनी केलेली मेहनत जिल्ह्याप्रती जिल्ह्या जळगाव जिल्ह्याचा जो एवढा विस्तार आहे वेगवेगळ्या अनुषंगाने, म्हणजे पर्यावरणाचा झाला, पिकांचा झाला, वेगवेगळे ऐतिहासिक स्थळं झाले, या सगळ्याची बारीक माहिती अतिशय सूक्ष्म दर्शन करून आणून देण्याच्या प्रदर्शनाच्या स्वरूपात प्रयत्न इथे दिसतो.
पण आम्ही शिकवत असताना विद्यार्थ्यांना फक्त फलक लेखन किंवा चित्राद्वारे न शिकवता इतिहास आणि भूगोल हा विषय विद्यार्थ्यांना समजावा यासाठी आम्ही आज मना केळीना जिल्हा म्हणजेच मना जिल्हा जळगाव जिल्हा या प्रकल्पाची मांडणी केली होती. यामध्ये विद्यार्थ्यांनी काही धार्मिक स्थळं, ऐतिहासिक स्थळे स्वतः मॉडेल तयार करून आणले होते आणि हे मॉडेल तयार त्यांनी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार तयार केल्यात आणि त्या प्रदर्शनामध्ये मांडल्या होत्या.
या तालुक्यांची ओळख करून देत असताना विद्यार्थ्यांनी अगदी बारीक बारीक गोष्टी यामध्ये दाखवल्या होत्या आणि त्याचा अभ्यास आम्ही शिक्षिका म्हणून आम्ही आधी स्वतः केला आणि त्याची माहिती विद्यार्थ्यांना आम्ही पुरवली आणि प्रकल्प सादरीकरण केला. यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना खानदेशातील जे साहित्य आहे त्याचं हस्तलिखित करायला सांगितलं होतं आणि विद्यार्थ्यांनी खूप छान पद्धतीने हस्तलिखित करून चित्र चित्रीकरणसुद्धा केले होते.
या प्रकल्पाचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना जळगाव जिल्ह्यातील तालुक्यांची सखोल माहिती व्हावी हा होता. या प्रकल्पासाठी लागलेला कालावधी म्हणजे एक महिना. यात पहिलीच्या पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचा समावेश होता. पहिलीच्या विद्यार्थ्यांनी जळगाव जिल्ह्यात प्रसिद्ध असलेली पिके याचं आधीच लागवड विद्यार्थ्यांनी केलेली होती. तसेच प्रत्येक शिक्षकाने तालुक्यांचा अभ्यास केला व त्यानुसार विद्यार्थ्यांकडून तशा प्रतिकृती विद्यार्थ्यांनी तयार केल्या व यात पालकांचाही उत्स्फूर्तपणे सहभाग होता. जळगाव जिल्ह्यात ची तालुक्यांची रांगोळी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण काढण्यात आली होती. या रांगोळीमध्ये जळगाव जिल्ह्यात काय विशेष आहे हे सगळं त्या रांगोळीमध्ये दाखवण्यात आलेलं होतं.
विवेकानंद प्रतिष्ठान संचलित प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळामा मी एक उपशिक्षिका म्हणून कार्यरत शे. आमना जळगाव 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 जिल्हाना प्रकल्प आज आम्ही सादर करा. विद्यार्थी असले तालुकामधली बटी माहिती समजावी, त्यामधला धार्मिक स्थळं समजावात, यासाठी आम्ही त्यासना कर त्यासना करतूनच मॉडेल बनायली जात आणि त्या तक्तासवर माहिती बी त्यासना करतून आम्ही आखी लिधी आणि आमना विद्यार्थ्यासनी पण ते एकदम उत्साहमा बटक कर. आणि त्याबरोबरच आपला जळगाव जिल्हा हा बहुत भाषा समृद्ध शे, म्हणून आम्ही प्रकल्पामा अहिराणी भाषा बी वापरी, लेवा पाटील भाषा मा आमना पोरे बोलण्यात, गुजर भाषा मा आमना पोरं बोलण्यात. आमल्या हो प्रकल्प करताना गणच अनुभव होणार आणि आमना पोरं बी यामैन भरपूर काही शिकणार.
जिल्ह्यामध्ये जळगाव जिल्ह्याची संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना व्हावी आणि त्या जिल्ह्यामधले सगळे वैशिष्ट्य जे काय आहे, त्यांची खाद्यसंस्कृती कशी आहे, तिथे कुठली कुठली पिकं घेतली जातात, या संपूर्ण जिल्ह्यांची माहिती आपल्या विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी खरं म्हणजे या प्रकल्पाचं आयोजन या ठिकाणी केलं गेलेलं होतं. आणि याच्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी सगळ्यांनी ज्या पद्धतीने मेहनत घेतलेली आहे, तीन दिवसामध्ये या विद्यार्थ्यांनी सगळी तयारी या ठिकाणी करून घेतलेली आहे आणि खूप छान पद्धतीने प्रत्येक तालुक्याचं वैशिष्ट्य काय, त्या ठिकाणी कुठलं कुठलं तीर्थक्षेत्र आहे, तिथे काय महात्म्य आहे, याचं संपूर्ण डिटेलिंग आपल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सादरीकरण त्याचं केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आम्ही पालकांचा सुद्धा सहभाग घेतलेला आहे. आरोप करताना मला मनस्वी आनंद होत आहे की आतापर्यंत जेवढे पालक, जवळजवळ दीडशे ते दोनशे पालक मला वैयक्तिक भेटून गेले आणि यांनी या आपल्या उपक्रमाचं, या प्रकल्पाचं मन भरून कौतुक केलं. व्यवस्थापनाची मंडळी ही नेहमी आम्हाला मार्गदर्शन करत असते. आज या ठिकाणी आपल्या संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती शोभाताई पाटील, संचालिका डॉक्टर वैजयंती पाध्ये, आपले केंद्रप्रमुख माननीय सुशील पवार साहेब यांनीही येऊन या कार्यक्रमाची खूप म्हणजे शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचंही ऋणात राहू इच्छितो.
जळगाव जिल्हा हा आपण प्रकल्प केलेला आणि त्यामध्ये मेन म्हणजे मुख्य म्हणजे की ही कल्पना आणि हे आम्हाला सगळं करण्याचं स्वातंत्र्य जे दिलं ते आमचे माननीय मुख्याध्यापक श्री हेमराज पाटील सरांनी. आणि विद्यार्थ्यांना जळगाव जिल्ह्याची ओळख व्हावी, ऐतिहासिक, भौगोलिक, सांस्कृतिक आपल्याला जो वारसा लाभलेला आहे तो विद्यार्थ्यांना कळावा, त्यांच्या गळी उतरावा आणि त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून आपण जळगाव जिल्ह्याचा हा प्रकल्प आज येथे सादरीकरण केलं. आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडनं तयारी करून घेतली. जे इव्हन सण, उत्सव, संस्कृती, परंपरा सगळी जळगाव जिल्ह्याची वैशिष्ट्ये ती सगळी यातनं आपली साकार केली गेली.
या प्रकल्पाच्या माध्यमातून खाद्यसंस्कृती काय असते आणि या खाद्यसंस्कृतीचं दर्शनसुद्धा आपण या प्रकल्पाच्या माध्यमातून केलं आणि याच्यातूनच विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञान कळावं यासाठी मोठ्या वर्गातील विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी पैसे आणलेले होते आणि त्यांनी या ठिकाणी साहित्य विकत घेतलं. म्हणजे दैनंदिन जीवनामधले काही जे काही आर्थिक व्यवहार असतात तेही विद्यार्थ्यांना कळावेत हा त्याच्या मागचा हेतू होता आणि तो आमचा साध्य झाला. याच्यामध्ये कळण्याची भाकरी, ठेचा, शेवभाजी, पुरणपोळी या सगळ्या गोष्टी ज्या विद्यार्थ्यांना शहरात असणाऱ्या विद्यार्थ्यांना ह्या बऱ्याचशा गोष्टी माहीत नव्हत्या, परंतु या खाद्यसंस्कृतीमुळे या विद्यार्थ्यांना याची संपूर्ण माहिती झाली आणि याचाही फायदा त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये निश्चितच होईल असे मला वाटते.